Latur ग्रामीणमधले जे उमेदवार आहेत डॉक्टर Vijay Ajnikar Vanchit Bahujan आघाडीचे, आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. सर, काय वाटतं आता अवघ्या 24 घंट्याच्या आत लवकरच आता प्रचार थांबणार आहे, तुम्हाला काय वाटतं की या इतक्या दिवसांमध्ये वंचितचा म्हणावा तसा प्रचार झालाय का आणखी तुम्हाला थोडा वेळ पाहिजे होता, काय वाटतं?
मला वाटतं की Latur ग्रामीणमध्ये जो प्रचार ज्या पद्धतीने आम्ही करत आहोत vanchit bahujan Aaghadi, आमची पूर्ण टीम Vanchit बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष असतील, रेणापूरचे तालुका अध्यक्ष असतील किंवा औसाचे तालुका अध्यक्ष, आणि ती पूर्ण टीम कामाला लागलेली आहे.
बरं.
या टीमच्या माध्यमातून आणि मी स्वतः माझे मिसेस जी शहराध्यक्ष आहे ते पण ह्या Latur ग्रामीणच्या भागामध्ये आम्ही फिरत आहोत. जवळपास 144 गावं आहेत आणि जवळपास आम्ही प्रत्येक गावात प्रत्येक खेड्यामध्ये जाऊन आम्ही प्रचार करत आहोत.
बरं.
आणि आमच्या प्रचाराचा म्हणजे आम्ही असा प्रचार म्हणजे कुठं चौकातून जात नाही, हां, कुठल्या म्हणजे मोठ्या मेळाव्यात घेऊन लोकांना तिथं बोलून करत नाही, तर आम्ही प्रत्येकाच्या घराघरात जात आहोत.
हं. हं. हं, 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 हं. बरं.
प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आम्ही तिथल्या वंचित बहुजन आघाडीचं जे काय मॅनिफेस्टो आहे, जे काय जाहीरनामा ते समजून सांगत आहोत.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि ज्यावेळेस आम्ही लोकांपर्यंत जातो तेव्हा त्यांच्या समस्या आम्हाला कळतात.
हं, हं, हं.
तर लोकांच्या समस्या अशा आहेत की ग्रामीणमध्ये कुठलाच विकास झाला नाही. इथल्या आताच आपण Murud शहरामध्ये बघितलं, दत्त मंदिर त्या त्या परिसरामध्ये नाल्या एवढ्या घाण परिस्थितीत आहेत, तिथं विचू काडे साप बीप असे निघायची शक्यता आहे.
हं, हं. हं, हं, हं.
तशा परिस्थितीत पण लोक राहतात.
हं.
नाल्या कधीच स्वच्छ झाल्या नाहीत. म्हणजे Murud ही ग्रामपंचायत श्रीमंत ग्रामपंचायतीमध्ये मोडते, पण त्या ठिकाणी पण त्यांचा विकास होत नाही.
बरोबर. हं, हं, हं.
आज इथल्या घरकुलाची अवस्था बघितली, लोक त्रस्त आहेत. 1.5 लाखामध्ये कुठलंच घरकुल होत नाही आणि कोणी बांधून दाखवा मला प्रस्थापित, आणि 1.5 लाखामध्ये घर होतं का?
हं, हं. हं, हं.
साधी संडास बाथरूम पण होत नाही. आणि त्यांचे जर घरं बघितलं तर त्यांची संडास बाथरूमच 5-5 करोड रुपयाची आहे.
हं, हं. हं, हं, हं.
हां, हे जर तुम्हाला हे जर लोकांची अवस्था जर समजत नसेल तर तुम्ही इथं त्या त्या लोकांपुढे जाऊन मत मागण्याचा तुम्हाला काही अधिकार नाही.
हं. बरोबर.
आज मी जात होतो तर एकाने मला संविधानचं पुस्तक मला दिलं आहे.
बरं, बरं.
म्हणजे लोकांची भावना आहे इथलं संविधान वाचवायची, इथलं आरक्षण वाचवायची भावना आहे आणि हीच मेन मुद्दा आहे ह्या निवडणुकीमध्ये.
हं. ठीक आहे, मग आता तुम्ही जाताय लोकांपर्यंत, Latur ग्रामीणमध्ये नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
आज नागरिक जे आता आपण बघितली सभा तर अतिशय उत्स्फूर्तपणे ही सभा झाली आहे.
हं, हं.
या सभेला कुठलाही व्यक्ती, कुठलीही महिला पैसे देऊन आले नाही हे विशेष आहे.
हं, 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 हं,
कारण आज दुसऱ्या सभा होत आहेत त्या सभेमध्ये पैसे देऊन लोक तिथं बोलवलेत, पण इथं आमच्या सभेला उत्स्फूर्तपणे लोक आलेले आहेत.
हं. हं. बरं, आता लातूर शहरामध्ये Prakash Ambedkar साहेबांची सभा संपन्न झाली, Bhimrao Ambedkar साहेबांची शहर आणि ग्रामीणमध्ये पण झाली, तर कसं वाटतंय ह्या यांच्या येण्यानं किंवा एकंदरीत वंचितची हवा जी लोकसभेमध्ये होती, जी की आपल्याला कमी झालेली जाणवती, आता हे परत एकदा भरून निघेल असं वाटतंय का तुम्हाला?
100% यामध्ये बदल होणार आहे, कारण आज आपण शहरातले सभा बघतोय आणि ग्रामीणमधल्या सभा बघतोय तर लोक अतिशय चांगल्या पद्धतीने बाहेर आलेले आहेत. आज सर्व समाज एकजुटलेला आहे. विशेष करून बुद्धिस्ट समाजाचं मी अभिनंदन करू इच्छितो की आज त्यांनी vanchit bahujan आघाडीच्या पाठीमागं 100% उभा आहे. त्याचबरोबर ओबीसी समाज जो आरक्षणाच्या बाजूनं उभा आहे, ज्यांना आरक्षण आज पाहिजे असा सर्व ओबीसी समाज पण उभा आहे. मुस्लिम बांधवामध्ये आज परिवर्तन घडत आहे. आज त्यांना vanchit bahujan Aaghadi एक पर्याय म्हणून त्यांना दिसत आहे. तर हा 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 सामाजिक बदल आहे. हा सामाजिक बदल मोठ्या प्रमाणात लातूर शहरात आणि लातूर ग्रामीणमध्ये झालेला आहे. तर येणारी लोकसभेची निवडणूक जी होती त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधानाच्या नावाखाली जे मतं घेतले ते ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होणार नाही.
ओके.
हां, जे काही आम्हाला तुमचे जे बाळासाहेबांनी बोलले की राजीव गांधीने चुत्या बनाया, ते असं इथं होणार नाही.
ओके ओके
ह्यावेळेस सर्वजण आरक्षणासाठी मैदानात उतरणार आहेत.
ठीक आहे. आता शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की आता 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 प्रचार संपतोय थोड्या उद्याच्या संध्याकाळपर्यंत, तर तुम्ही या माध्यमातून खूप सारे लातूर ग्रामीणमध्ये लोक पाहतात, तर या माध्यमातून त्यांना काय एक महत्त्वाची गोष्ट किंवा काय सांगू इच्छिता?
मी प्रत्येक मतदाराला मी विनंती करू इच्छितो की ही तुमच्या अस्तित्वाची लढाई आहे. एक बलाढ्य आणि धनशक्ती आणि जनशक्तीची लढाई आहे, गरिबी आणि श्रीमंतीची लढाई आहे, ही आरक्षण आणि आरक्षण विरोधांची लढाई आहे. तर आपल्याला ह्या लढाईमध्ये फक्त एकच पक्ष वाचू शकतो, जो आरक्षण वाचू शकतो, जो आपल्या मुलांना शिक्षण देऊ शकतो, आपल्या मुलांना चांगले आरोग्य देऊ शकतो आणि इथला खरा विकास करू शकतो, सर्वांगीण विकास करू शकतो. असा एकच पक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी बहुजनांना एकत्र घेऊन घेतलेला पक्ष vanchit bahujan Aaghadi आहे.
ओके
हा एकच पक्ष आहे. या पक्षाला गॅस सिलेंडरला आपण मतदान करावं, या महाराष्ट्रात बदल घडवावा. सत्तेमध्ये आल्यानंतर जे काही बदल असतात, जे काही सर्वसामान्याचे विकास होतात, ते बदल तुम्हाला दिसतील. एवढंच मी बोलतो आणि सर्वांना विनंती करतो की आपण गॅस सिलेंडरला मतदान करावं.
ओके. लातूर ग्रामीणचे जे अधिकृत उमेदवार आहेत डॉक्टर विजयजी आजनीकर यांच्यासोबत आपण इथं चर्चा केली आणि आजची सभासुद्धा कव्हर केली. प्रामुख्यानं 2-3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आपल्याला इथून समोर आल्या, त्या म्हणजे की बदल घडला पाहिजे हे इथल्या सगळ्या लोकांनी पण बोलले आणि त्यांनी पण सांगितलं. विशेषतः ही जी निवडणूक आहे महाराष्ट्रातली, त्याला सामोरे जात असताना काही गोष्टी महत्त्वाच्या इथं आपल्याला नोटीस होतात. ते म्हणजे मागच्या 20, 25, 30 वर्षापासूनचं राजकारण आता बरंचसं बदललेलं आहे. आता मुद्दे वेगळे आहेत, राजकारणाचा, आरक्षणाचा, वंचितांचे, प्रत्येकांचे प्रश्न वेगळे आहेत. नेमकं काय होतं याच्याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळं तिसरी नवीन जी आघाडी आहे किंवा तिसरा पर्याय इथं महाराष्ट्र स्वीकारतो का, latur gramin स्वीकारतं का, हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. बऱ्याचशा गोष्टींवर सध्या प्रचार चालू आहे. Vanchitच्या वतीनं महिला असतील, दलितांचे प्रश्न असतील, रोजगाराचे प्रश्न असतील, या सगळ्याच गोष्टी आता प्रकाश झोतामध्ये येताना आपल्याला दिसून येत आहेत. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लातूर ग्रामीणमधून जर तुम्ही हे पाहत असाल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नोंदवायला मात्र विसरू नका, कारण बोलतं व्हायला पाहिजे. लोकशाहीचा तो एक महत्त्वाचा भाग आहे की आपण बोललं पाहिजे. मग या माध्यमातून जरी तुम्हाला कॅमेरासमोर बोलता नाही आलं तरी तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की येणाऱ्या काळामध्ये आम्हाला आमदार कसा हवा आहे. माझ्यासोबत या ठिकाणी कॅमेरा हँडल केला माझा सहकारी निखिल गायकवाड यांनी. मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी Murud, Latur.